भाजी पाहून वाटलं ना तुम्हाला ही भाजी हॉटेलमधून मागवली आहे म्हणून? आज आपण रेस्टॉरंट स्टाईल malai paneer भाजी ही घरच्या घरी बनवणार आहोत. भाजी अतिशय क्रीमी, रिच आणि चविष्ट लागते. खास करून पार्टी, स्पेशल डिनर किंवा घरच्या पाहुण्यांसाठी एकदम परफेक्ट अशी ही भाजी आहे. भाजी अगदी झटपट बनते. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. सुरुवातीला आपण भाजीची ग्रेव्ही बनवतोय. त्यासाठी आपण तीन टोमॅटो घेतलेत, तीन कांदे का कापून घेतलेले आहेत, काजू घेतले दहा ते बारा, लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा आणि थोडं पाव इंच आलं घेतलेलं आहे. पाणी आपण बॉईल करायला ठेवलेलं आहे. थोडी पाण्याला उकळी आली की त्यामध्ये सुरुवातीला आपण टोमॅटो घालणार आहे आणि त्यातच आपण कापलेले कांदेही घालणार आहोत. ही भाजी बनवताना खूप जास्त चॉपिंग किंवा जास्त मसाल्यांची अजिबात गरज लागत नाही. पाण्यामध्येच आपण जे काजू, आलं आणि लसूण तेही त्यामध्येच उकळून घेणार आहे आणि झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं हे छान सगळं शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्या पॅनमध्ये आपण paneer थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये थोडं बटर आणि तेल घातलेलं आहे आणि त्यातच आपले जे पनीरचे क्यूब आहेत ते आपण घालून थोडेसे आपण मसाल्यामध्ये फ्राय करणार आहोत. खूप जास्तही paneer तळायचं नाही, नाहीतर paneer रबरासारखं होतं. वरून थोडंसं लाल तिखट आणि आपण जो किचन किंग मसाला आहे तो थो थोडा टाकून थोडंसं चवीला मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं अगदी दोन ते तीन मिनटं आपण हे पनीरचा फक्त वास घालवण्यासाठी फ्राय करून घेणार आहोत. झालेलं paneer आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पर्यंत आपल्या भा आपण ज्या भाज्या शिजत घातल्या होत्या त्या छान शिजलेल्या आहेत, त्या थंड करून घ्यायच्या आहेत आणि याची छान प्युरी तयार करून घेणार आहोत. ही पेस्ट जेवढी तुम्ही बारीक वाटाल तेवढी तुमची भाजी एकदम छान फाईन पेस्ट होणार आहे आणि भाजी अगदी हॉटेल स्टाईल बनणार आहे. तर लगेच आपण भाजीला फोडणी घाल देऊया. त्यासाठी आपण पॅनमध्ये बटर घातलेलं आहे दोन टीस्पून आणि त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालणार आहोत. तडतडले की आपण जी ती प्युरी तयार केली होती ती यामध्ये घालणार आहोत. ही प्युरी अतिशय चटचटते, खूप जास्त अंगावर उड उडते, त्यामुळे अगदी सावधतेनं ही प्युरीची आपण पेस्ट भाजून घेणार आहोत. त्यातलं पाणी आटेपर्यंत अगदी अंगावर सगळं उडत राहतं, यासाठी आपण झाकण ठेवून हे दहा ते बारा मिनटं छान शिजवून घेणार आहोत. त्यातील पाणी आटलं की आपोआप ते चटचटायचं कमी होतं आणि तेल सुटायला सुरुवात होते. यातच आपण जे टोमॅटोची प्युरी मी नंतर केली होती तीच आपण यामध्ये घालणार आहोत. जे शिजवलेले टोमॅटो होते त्याचीच प्युरी आहे ही, वेगळे टोमॅटो घातलेले नाहीत आपण यामध्ये. भाजीतलं पाणी आटलं, थोडं तेल सुटलं की आपण यामध्ये कोरडे मसाले घालणार आहोत. चमचा किचन किंग मसाला आहे, एक दोन चमचे लाल मिरची पावडर आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर आहे आणि थोडासा गरम मसाला आहे. हे सर्व मसाले घालून आता ही भाजी छान आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. सर्व मसाल्यांचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स डिटेलमध्ये दिलेलं आहे. मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण छान भाजणार आहोत. भाजीमध्ये खूप जास्त क कटिंग किंवा कांद्याचं कटिंग, टोमॅटोचं कटिंग एक्स्ट्राचं काहीच नाही. आपण जी एक प्युरी बनवली होती त्यामध्येच ही भाजी बनवणार आहोत. त्यामध्येच ही भाजी खूप जास्त टेस्टी आणि मलाईदार लागते. आता हे आपले सगळे मसाले भाजण्यासाठी आपण थोडं झाकण ठेवून पाच मिनटं वाफ देणार आहोत.
एक वाफ काढल्यानंतर तुम्ही पाहू शकताय छान भाजीला तेल सुटलेलं आहे, एकदम छान मसाले आपले भाजलेले आहेत. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण, थोडीशी कसुरी मेथी घालणार आहोत. कसुरी मेथीमुळे एकदम वास छान येतो आणि टेस्टही खूप सुंदर लागते. हे मलाई पनीर आहे, तर मलाई पनीरमध्ये मलाई तर गेलीच पाहिजे. यासाठी आपण विकतचं नाही तर घरातली जी मलाई असते, दुधावरची साय आहे, ती मी छान फेटून घेतलेली आहे आणि ती छान फेटल्यानंतर आपण या भाजीमध्ये घालणार आहोत. अगदी विकतच्या मलाईपेक्षा खूप छान टेस्टी अशी आपली भाजी लागते. विकतची अमूलची मलाई जरी वापरली तरीही चालू शकते, परंतु अशी ही भाजी खूप सुंदर लागते, टेस्टी लागते. आता ग्रेव्ही तयार झाल्यानंतर संपूर्ण आपण जे पनीर तळून घेतलं होतं ते पनीर आपण यामध्ये क्यूब्स घालणार आहोत. हे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते आपण छान आता मगाशी आपण परतून घेतलं होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत. पनीरची भाजी कर कधीही करताना पनीर भाजीमध्ये खूप जास्त शिजवू नये. खूप जास्त शिजवलं तर ते पनीर परत रबरासारखं होतं, त्यामुळे अगदी पाच ते सात मिनटं फक्त आपण ग्रेव्हीमध्ये हे पनीर थोडंसं वाफवून घेणार आहोत. विकतच्या भाजीमध्ये जसे पनीरचे लच्छे मध्ये मध्ये लागतात त्याच पद्धतीनं आपण थोडंसं पनीर मी यामध्ये किसून घालणार आहे की जेणेकरून मध्ये मध्ये पनीरची टेस्ट खूप सुंदर लागते. निवेदन करते, माझ्या अशाच रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला न नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन पदार्थ तुम्हाला पाहता येतील. पनीर किसून घातल्यामुळं भाजीचा दाटपणाही वाढतो, शिवाय मध्ये मध्ये जे पनीरचे लच्छे लागतात त्यामुळं एकदम लच्छेदार अशी भाजी लागते. आता हे पनीर आपण संपूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि फक्त एकच उकळी आता आपण काढणार आहोत. खूप जास्त पनीर घातल्यानंतर आपण भाजी शिजवायची नाही आहे. बघा बरं भाजी किती सुंदर दिसते, वाटतंय ना तुम्हाला अगदी रेस्टॉरंटमधून मागवली अशी भाजी म्हणून. वरून मी परत थोडासा पाव चमचा आपण किचन किंग मसाला घातलेला आहे. भाजीला आता छान एक उकळी आलेली आहे, आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की ही भाजी ट्राय करून पहा, करायला अगदी सोपी आहे, खूप जास्त तामझाम नाही आहे. एकाच ग्रेव्हीमध्ये संपूर्ण भाजी तयार होते. वरून थोडीशी आपण सर्विंगसाठी कोथिंबीर घालणार आहोत की दिसायलाही खूप सुंदर दिसतं. तुमच्याकडे कधी पाहुणे आले किंवा एखादी पार्टी असेल किंवा घरी सणवार असेल त्या दिवशी अशी भाजी नक्की ट्राय करून पहा. कोणताही विकतचा पदार्थ न आणता आपण ही भाजी बनवलेली आहे. अगदी सोपी आहे आणि अगदी टेस्टी अशी भाजी लागते. नक्की ट्राय करा असं मलाई पनीर. बरोबर मी घरातच जिरा राईस बनवलेला आहे. तुम्ही याबरोबर रोटी बनवू शकता किंवा जिरा राईसही खाल्ला तरी खूप सुंदर लागतो. नक्की ट्राय करून पहा मलाई पनीरची ही भाजी. आणि ही भाजी तुम्हाला जर आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. आणि भाजीची ही रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.